तुमचं काही बोलणं झालंय का आणि काय?
छावा छावा चित्रपटाच्या बाबतीमध्ये एक भूमिका अशी आहे की छावा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांचा हा हिंदीमध्ये येतोय, ही खरोखरच आनंदाची बाब आहे. आणि हिंदीमध्ये चित्रपट आल्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांचं जे व्यक्तिमत्व आहे हे जगभरामध्ये जाईल याची देखील पूर्ण खात्री आहे. परंतु ज्या काही शंका निर्माण केल्या जातात की त्याच्यामध्ये काही सीन जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांचे हे नाचताना दाखवलेले आहेत किंवा लेझिम खेळताना दाखवलेले आहेत, तर त्याच्यावर मी असं म्हटलं की ती फिल्म जी आहे ती तज्ज्ञांना दाखवली पाहिजे, इतिहासकारांना दाखवली पाहिजे आणि त्याच्यातनं जर त्यांचं समाधान झालं, त्याच्यामध्ये छत्रपती उदयनराजेंनी देखील पुढाकार घेतलेला आहे, संभाजीराजेंनी देखील पुढाकार घेतलेला आहे. आत्ताच तुमच्याशी बोलायच्या अगोदर मी दोघांशी चर्चा केलेली आहे, तर त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की आक्षेपार्ह जर काय असेल तर दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी ते काढून टाकलं पाहिजे. त्या पद्धतीनं दोघांचीही दिग्दर्शकांशी आणि निर्मात्यांची चर्चा झालेली आहे. त्यांनी देखील मोठ्या मनानं सांगितलंय की छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दलचा हा जो चित्रपट आहे हा त्यांनी देखील कोट्यावधी रुपये खर्च करून बनवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठेही अडचणीत आणण्याचा कोणाचा उद्देश नाही, पण एखाद्या व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांना आपण दैवत्व मानतो अशाबद्दल एखाद्या चित्रपटामध्ये चित्रपट बनवत असताना काल्पनिक काय असू नये अशा पद्धतीची भूमिका छत्रपती उदयनराजेंची आहे आणि संभाजीराजेंची देखील, आणि त्या मताशी आम्ही सहमत आहोत आणि ते देखील सकारात्मक आहेत. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी देखील त्यांची भूमिका म्हणजे शासनाची भूमिका मांडलेली आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना म्हणून आमची भूमिका हीच आहे की जर आक्षेपार्ह काय असेल आणि तज्ज्ञांनी किंवा ह्या सगळ्या मंडळींनी सांगितलं तर ते डिलीट करून चित्रपट दाखवावा, अख्ख्या चित्रपटावर अन्याय व्हावा ही कोणाचीच आमची भूमिका नाही. आणि निर्मात्यांचं दिग्दर्शकांचं देखील कौतुक केलं पाहिजे की छत्रपती संभाजी महाराजांवर हिंदी चित्रपट काढण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे, परंतु नजरचुकीने जर काय झालं असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी बदल करावा. मला असं वाटतं आज ते राजसाहेबांना देखील भेटलेले आहेत, त्याच्यामुळे कुठच्याही निर्मात्यावर दिग्दर्शकावर आकस ठेवून कोणाची भूमिका नाही, फक्त आक्षेपार्ह काय असेल तर ते बदलावं हीच आमची भूमिका आहे.
सर, नुकताच
तुमची चर्चा झाली का निर्मात्यांशी?
नाही, माझी चर्चा झाली नाही. माझी छत्रपती संभाजी राजेंबरोबर आणि उदयनराजेंबरोबर चर्चा झाली. त्यांनी पण सांगितलं की चित्रपट जो काढलेला आहे तो खरोखरच त्या निर्मात्याचं दिग्दर्शकाचं धाडस आहे आणि फक्त नजरचुकीने काही गोष्टी जर घडल्या असतील त्या चित्रपटामध्ये तर त्या फक्त डिलीट कराव्या ही भूमिका आहे प्रत्येकाची.
सर आपण नुकताच दावोस दौऱ्यावरून आपण आणि मुख्यमंत्री परतला आहात, परंतु त्यावर काही आक्षेप सुद्धा विरोधकांच्या वतीनं घेतले जात आहेत. जे करार नव्वद टक्के करार जे भारतात होऊ शकतात ते दावोसला का केले, कारण भारतीय कंपन्यांबरोबर झालेले, असा एक आक्षेप आहे. आणि दुसरा एक आक्षेप असा सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतलेला आहे की गेल्या वेळेला जे दावे करण्यात आलेले होते त्या दाव्यांपैकी किती करार जे आहेत ते झालेले.
आपल्याला आठवत असेल की परवा ज्यावेळी मी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी सांगितलं की माझी आपल्याला विनंती आहे सगळ्यांना की पृथ्वीराज बाबा काय बोलले किंवा युवा नेते काय बोलले, हे पत्रकार परिषदेतनं तुमच्यापर्यंत जाऊन तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण होण्यापेक्षा किंवा मी पत्रकार परिषद घेतल्यामुळं ते खरं आहे की खोटं आहे ह्याच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण होण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी आपल्याला विनंती आहे की एक टीम तयार करावी. आणि मागच्या वेळी उदाहरणार्थ पन्नास हजार कोटीचा जेम्स अँड ज्वेलरी पार्कचा एमओयू झालेला आहे, त्याचं काम चालू आहे का, त्याला जमीन अलॉट केली का, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर सुरू आहे का, हे आपण आपल्या डोळ्यांनी बघावं ना. म्हणजे माझी इच्छा अशी आहे की आम्ही बोलतोय ते खरं आहे की आम्ही बोलतोय ते खोटं आहे हे तुम्हाला कळेल. आणि जे फक्त राजकीय आकसापोटी उद्योग विभागाला आणि शासनाला बदनाम करण्याचं काम करतायत ते खरं बोलतायत की खोटं बोलतायत हे देखील आपल्याला कळेल.
साहेब, विमान निर्मितीस आपण एका अ, व्यक्तीला जमीन दे- देण्याबाबत करार केला होता, काय झालं?
सर सर
कसला?
विमान निर्मितीसाठी एका व्यक्तीला म्हणजे अमोल यादवला आपण अ, जमीन देण्यासंदर्भात करार केला होता, त्या कराराचं काय झालं?
मला असं वाटतं की त्यांना देशामध्ये पहिल्यांदा, म्हणजे दादासाहेब देखील इथे उपस्थित आहेत, आम्ही स्पेशल केस म्हणून त्यांना फंडिंग देखील करण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतलेला होता. त्याच्यामुळे त्यांनी जमिनीची जर मागणी केली असेल तर त्याचा आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ, परंतु त्याच्या पुढे जाऊन त्यांना आर्थिक ताकद देखील देण्याचा निर्णय आमच्या कॅबिनेटनं घेतलेला होता. त्याच्यामुळे तशा पद्धतीची कंपनी एक फार मोठी एस्टॅब्लिश होत असेल आणि त्यांच्याकडनं विमान निर्मिती होत असेल तर पूर्ण शासन, माझा उद्योग विभागच नाही, पूर्ण त्यांच्यासोबत आहे.
सर, अ, दिग्दर्शकाबरोबर तुमचं काही बोलणं झालं होतं का? आणि तो सीन डिलीट केला आहे असं आपल्यासमोर काही कळलेलं किंवा त्यांनी बाजूला काढला आहे असं काय आपल्याला कळलं का?
माझं दिग्दर्शकांशी देखील बोलणं झालं नाही, माझं निर्मात्यांशी देखील बोलणं झालं नाही, माझं छत्रपती उदयनराजेंशी बोलणं झालं, माझं संभाजीराजेंशी बोलणं झालं आणि त्या मताशी आम्ही सहमत एवढ्यासाठीच आहोत की निर्मात्यावर कोणी आक्षेप घेतलेला नाही किंवा दिग्दर्शकावर कोणी आक्षेप घेतलेला नाही. नजर चुकीनं अशा पद्धतीचा सीन अनावधानानं जर आला असेल तर तो डिलीट करावा ही सगळ्यांची भूमिका आहे आणि त्या मताशी आम्ही सहमत आहोत.
सर, आज मनसेच्या वतीनं आंदोलन केलं जाणार आहे. नेटफ्लिक्स असेल किंवा इतर काही ज्या कंपन्या आहेत ज्या इतर भाषांना प्राधान्य देतात, अगदी हरियाणवी भाषेमध्ये सुद्धा मॅचेसच्या कॉमेंट्री केल्या जातात, परंतु मराठी भाषा त्यामध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे मनसेच्या वतीनं आज आंदोलन केलं जाणार आहे. मराठीला एकीकडे आपण अभिजात भाषेचा दर्जा देतो, परंतु त्या भाषेमध्ये कॉमेंट्री किंवा लँग्वेज ऑप्शनमध्ये मराठी नाही असा मनसेचा आक्षेप आणि त्यासाठी आज त्यांच्या वतीनं आंदोलन केलं जाणार आहे.
यामध्ये दोन बाबी आहेत. मराठी भाषेचा विभाग देखील माझ्याकडे आहे आणि म्हणून ह्या दोन गोष्टीवर फोकस ठेवून काम करण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. एक म्हणजे मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये प्राईम टाईमला मराठी चित्रपट किंवा मराठी साहित्य हे दाखवलं गेलं पाहिजे आणि दुसरं आपण जो मुद्दा मांडलात की ज्या ठिकाणी मराठीचा लवलेशही देखील नसतो त्या संदर्भात मल्टिप्लेक्सच्या सगळ्या मालकांच्या संदर्भात मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी बैठक बोलवेन आणि शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषा ही प्रत्येक ठिकाणी पोचली पाहिजे आणि मराठी भाषेचा मान सन्मान झालाच पाहिजे, ही सरकार म्हणून आमची देखील भूमिका आहे. त्याच्यामुळं मराठी बोलायचं नाही, मराठी बोलणाऱ्यांवर काही लोक जर अन्याय करत असतील, मराठी बोलणाऱ्यांवर लोक दादागिरी करत असतील, तर ही तर प्रवृत्ती आम्ही ठेचून काढणारच आहोत. पण मराठी भाषेच्या निमित्तानं मल्टीप्लेक्स आणि तत्सम जे काही थिएटर्स आहेत तिथं देखील मराठी भाषेचं साहित्य, मराठी भाषेची थिएटर्समधली असलेली नाटकं किंवा चित्रपट हे प्राईम टाईमला दाखवले गेले पाहिजेत, यासाठी देखील या सगळ्या लोकांची मी बैठक घेणार आहे.
सर, पालकमंत्री पदाचा वाद अजून विशेषतः रायगडला घेऊन खूपच जास्ती टोकाचा होताना दिसतोय. भरत शेठ गोगावले असतील किंवा महेंद्र शेठ असतील, तटकरेंवर जी टीका केली जाते त्याचा दर्जा दिवसेंदिवस ढासळत चाललेला. महेंद्र शेठ यांचं एक वक्तव्य आले की तटकरेंना पहिल्या बाकावरून शेवटच्या बाकांवर नेऊन बसव, अशा पद्धतीचा एक धमकी वजा इशारा त्यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
तिन्ही आमच्या आमदारांच्या म्हणजे एक मंत्री आणि दोन आमदारांच्या भावना आहेत ह्या तीव्र आहेत. आता त्यांना विधानसभेमध्ये आलेले अनुभव, त्यांना खासदारकीमध्ये आलेले अनुभव हे त्यांचे वैयक्तिक शिवसेनेसाठी आलेले अनुभव आहेत आणि त्याच्यातनं कदाचित हे गैरसमज झाले असतील. परंतु स्वतः दादासाहेब पण इथे आहेत. दादासाहेबांनी परवा जे आपल्या सगळ्या पत्रकारांना सांगितलं तीच आमची भूमिका आहे की शेवटी या बाबतीमध्ये शिंदेसाहेब आमचे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांना रायगड देखील कशा पद्धतीनं चाललेलं आहे ते देखील माहिती आहे, नाशिकमध्ये देखील काय चाललेलं आहे हे माहिती आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयाबरोबर eknathshinde साहेब चर्चा करतील आणि तो योग्य तो निर्णय घेतील.
महायुतीतील या याच अनुषंगानं महायुतीतील समन्वय, महायुतीमध्ये समन्वय नाही असं एकंदरीत चित्र या निमित्ताने दिसून येतं.
दोन जिल्हे जर सोडले तर बाकी ठिकाणी पालकमंत्री जाहीर झालेले आहेत, तिथं अधिकृत पालकमंत्र्यांनी फ्लॅग होस्टिंग केलेलं आहे. दोन जिल्ह्यांमध्ये फक्त जी काय तू तू मैमय चालू आहे या संदर्भात घेतील ना. काल कोस्टल हायवेचं उद्घाटन करत असताना तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्री आणि आमचे नेते eknathshinde साहेब एकाच गाडीमध्ये होते. त्यावेळी कदाचित चर्चा झाली असेल, त्याच्यानंतर चर्चा झाली असेल किंवा चर्चा होणार असेल, ते दोघं चर्चा करतील, दादांसमवेत बोलतील आणि निर्णय घेतील ना.
सर, महत्वाचं आहे, शिंदे
एसटी एसटी दरवाढीवरचं आता शिवसेना उबाठाचं आक्रमक झालेलं आहे. त्यांची त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे एसटी दरवाढ.
दरवाढ.
आणि प्रताप सरनाईक असं म्हणाले की मला न विचारताही दरवाढ केलेली आहे, सचिवांनी परस्पर निर्णय घेतला, त्याच्यावरून देखील विरोधक आता सुप्रिया सुळेंनी देखील टीका केली आहे की असं परस्पर कसा निर्णय घेऊ शकतो.
एक बघा, आता थोड्या वेळातच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब इथं बाळासाहेब भवनला येणार आहेत. त्यांच्या नाही नाही त्यांच्या विभागाचा विषय जो आहे त्याच्यावर आम्ही बोलणं हे योग्य नाही. ते विभाग म्हणून त्यांची भूमिका आपल्यासमोर मांडतील ना, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला गैरसमज पसरवण्यामध्ये जे माहीर आहेत त्यांनी उगाचच गैरसमज पसरवू नयेत. भूमिका प्रताप सरनाईक साहेब स्वतः मांडतील विभागाची आणि त्याच्यानंतर जनतेला कळेल ना काय योग्य आहे काय अयोग्य आहे.
शिंदे गटामध्ये एक नवीन उदय होईल असं आधी तुम्ही म्हटलं होतं, त्याप्रमाणे ऐका तरी त्या
जुना झाला विषय तो.
sanjayraut तो आधी
त्याप्रमाणे आता त्याप्रमाणे आता अजितदादा आणि eknathshinde देखील पक्ष भाजप फोडणार आहे लवकरच, असं sanjayraut यांनी आज पुन्हा एकदा म्हटलं.
नाही नाही, एक लक्षात घ्या, आधी हा उदयचा विषय जो आहे ना तो मी किती आठ दिवस तर झाला, शिळा झाला तो. काय असतं की रोज सकाळी आता दादा आणि मी तेच बोलत होतो. आता आम्ही आता रोज बाळासाहेब भवनमध्ये येऊन जनता दरबारासाठी आजही आम्ही दोघं बसलेलो आहोत. तर आम्ही देखील आता ठरवून घेणार आहोत की आलं आलं की पहिलं तुम्हाला बोलवायचं आणि ब्रेकिंग देऊन टाकायचे आणि सांगून टाकायचं की उबाठ्यामधले वीस आमदार इकडे आहेत, तीस आमदार. हे बघा, आम्ही सगळे माननीय eknathshinde साहेबांवर जीवापेक्षा प्रेम करणारे आहोत. त्याच्यामुळे हे बालिश चाळे जे आहेत ना, मी हे पण सांगितलं, हे अकरावीत दादा पाचवी सहावीत करायचो आम्ही, हे तुझ्याबरोबर हसला नाही बघ रे तुझ्याबरोबर, हे बालिश चाळे आहेत, राजकीय बालिशगिरी आहे ही सगळी. आणि रोज तुम्हाला काहीतरी ब्रेकिंग लागते ती आता उद्यापासून कदाचित आम्ही द्यायला सुरू करू, असं आम्ही आता दोघांनी मिळून निर्णय घेतला.
धाराशिव धाराशिव
ऑपरेशन टायगरचं
छावा फिल्म को लेकर लगातार विवाद जो है वो बढ़ता जा रहा है.
हिंदी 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 संपू हिंदी संपूया ना, आपलं मराठी मराठी मॅडम मराठी संपूया.
सर, मराठी मराठी ले
अरे मराठी खतम, क्योंकि मराठी मराठी भाषेचा मंत्री आहे मी. हा,
धाराशिवमधून धाराशिवमधून काहीतरी विशेष चर्चा येत आहे, एकंदरीतच ठाकरे गटाला भगदाड पडण्याची एकंदरीत चर्चा आहे किंवा माध्यमांमध्ये या अनुषंगाने बातम्या येत आहेत, नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
याचं पण उत्तर आम्ही सगळ्यांनी मिळून दिलं. ह्याच्यासाठी ऑपरेशन टायगर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. उबाठामधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना ही जाणीव व्हायला लागलेली आहे, उशिरा का होईना पण जाणीव व्हायला लागलेली आहे की माननीय eknathshinde साहेबांनी जो अडीच वर्षापूर्वी, पावणे तीन वर्षापूर्वी जो निर्णय घेतला होता तो योग्य होता. कारण ज्या परिसरातनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही ही गर्जना केली होती, त्याच बांद्रा भागामध्ये युबीटीच्या लोकांनी हात हातावर मतदान करा असं मतदान मागितलं, तेच आम्हाला नको होतं, म्हणून आम्ही ती भूमिका घेतलेली होती. आणि तीच भूमिका आता युबीटीमध्ये असलेल्या पदाधिकाऱ्यांना पटायला लागलेली आहे. माननीय eknathshinde साहेबांचं नेतृत्व हे सर्वसामान्यांचं आहे, जनसामान्यांमध्ये मिसळणार आहे, ही त्यांना कदाचित उशिरा जाणीव झाली असेल आणि म्हणून युबीटीतले सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधी आमच्यासोबत येत आहेत.
सामंत जी, छावा फिल्म को लेकर आप लोगों की क्या भूमिका है? फिल्म के कौन से हिस्से को लेकर आपको आपत्ति है और क्यों?
छावा फिल्म में छत्रपति संभाजी महाराज के बारे में जो कुछ डांस का सीन दिखाया गया है, इसके ऊपर छत्रपति उदयन राजे और संभाजी राजे जो हमारे बुजुर्ग लोग हैं, उन्होंने आवाज उठाया और वो बोले कि फिल्म बनाने में कुछ दिक्कत नहीं है, उन्होंने जो कुछ दो सौ करोड़ रुपया खर्चा करके फिल्म बनाई वो अच्छी है, लेकिन अगर उसमें कुछ आक्षेप लेने वाला है तो उसको डिलीट करना चाहिए. मैंने अभी भी उनसे बात की, संभाजी राजे से भी बात की, छत्रपति उदयन राजे साहब से भी बात की, उनका कहना आज भी यही है कि जो फिल्म बनाई है हिंदी में, उससे छत्रपति संभाजी महाराज का जो व्यक्ति व्यक्तिमत्व है वो विश्व भर में जाएगा, उसमें कुछ भी दिक्कत नहीं है. लेकिन अगर उसमें कुछ आक्षेप लेने वाले सीन है तो वो डिलीट किया जाए, यही भूमिका हमारी भी है.
सर, काँग्रेस.